नमस्कार मित्रांनो, मी एका अ, आमचे जे तात्या आहेत, आम्ही त्यांना तुका तात्या बोलतो, त्यांच्या घरी आलेलो आहे. तुकाराम बोडखे, जे बोडखे वस्ती टाकले लोणारमध्ये, तर त्यांचे एक वैशिष्ट्य दाखवतो. येतो. ह्या दोन स्पेशल गाय आहेत हा. अजिबात चारा व्हायला न न जाण्यासाठी हे सोय केलेली. आणि कंपाऊंड बघा, हे आमचे तात्या आहेत. एकदा बघून घ्या, विठ्ठलाचं एकदम रूप आहे, काळं सावळं. ये जवळ ये. हा, विठ्ठलाचं रूप बघितलं आणि चला आता त्यांच्या तुम्हाला हे दाखवतो. चला, हे त्यांचा एकदम अ, पद्धतशीर असा गोठा आहे. तर या बाजूला शेळ्या आहेत हा, जवळ ये विजून. प्रत्येक शेळीला ही चाऱ्याची सोय केलेली. हे बिटल जातीच्या पाठीता दिसतायत. तर अ, ये पुढं अजून. ही सगळी सोय केलेली बघा. हे या पण सगळ्या बिटल जातीच्या. आणि ओळखायच्या कसं तर त्यांचे कान लांब लांब आहेत. आणि अजून सगळ्यात मोठं एक वैशिष्ट्य दाखवायचं जवळ आहे. हेडॉन बघा, याची लांबी बघा, हे किती फुटा किती फूट लांब आहे दिसला. हा, आता हे तात्यांना विचारू आपण. तात्या पुढे या. हे जे अं, कुठून आणलं तुम्ही?
पंढरपूरच्या खालून आणलाय हो.
बरं, याला ज- याला जोडी पुढे या, पुढे या, मागं नका जाऊ, पुढे या. हा, जोडी
जोडी नाही, जोडी नाही कसं आणलं.
नाही नाही तसं नाही, तुम्ही नाही आणली. याची जोडी किती गेली ती सांगा.
याची जोडी गेली ना तीन लाखा चाळीस हजारापर्यंत.
एकदम वैशिष्ट्य होतं तीन लाख चाळीस हजार. आता ह्याचं वजन किती असेल सरासरी?
अं, सव्वाशेच्या प्लस असेल.
सव्वाशे किलो. आणि एक किलोचा भाव तुम्ही विचार करा, म्हणजे किती जाईल, लाख प्लस किंमत असेल त्याची. किती जाते, किती देणार तुम्ही?
लाख प्लसच असेल.
त्यांनी सत्तर तिकडे बघू, माझ्याकडे बघून बोला बिंदास.
सत्तरच्या पुढं आणलेलं आहे.
त्यांनी स्वतः सत्तर रुपया सत्तर रुपयाला म्हणतो, सत्तर हजाराला आणलाय. आणि ही सगळी पैदास तशीच आहे बघा. आता नवीन पाठी तयार झालेली आहे. हा पुढे ओके दाखव. दिसल्या ही कान अशी लांब लांब. हे जर उभा राहिला ना तर इतका दिसतो. त्या दिवशी याच्या उभा राहिला होता ना तात्या, दोन पाय याच्यावर टाकले होते.
हम्म. याच्यावर टाकले दोन पाय.
तर ह्याला सेपरेट चुकून तात्या कसं काय सोडले आतमध्ये यांना?
म्हणजे कुठं सोडलं नाही मारी, बांधलेला आहे त्याला, बांधलेला आहे त्याला, ते तसं नाही मारी.
मारीत नाही तो का बांधलेला आहे त्याच्यामुळंच. आणि ह्यांनी जवळजवळ चाळीस शेळ्यांचं नियोजन आहे, पण आमच्याकडे भांडवल एकदम कमी, कारण यांची किंमत बघा अशी. हे आता सुद्धा करडू जर विचार केला तीस चाळीस हजार रुपयाला जाईल. म्हणजे सव्वा लाख लाख रुपये कुठून आणायचे?
हम्म.
एका म्हशीची किंमत आहे तेवढी. ह्यांना सांभाळायचं, ह्यांना बाहेर सोडता येत नाही. आणि बा बाहेर सोडलं तर शिवा सारल्यांना ती आवरणार नाही तर, बरोबर आहे का ना शिवा? आणि मग एवढं आता जनरल आपल्या ज्या गावाकडल्या शेळ्या बकरी असतात ती दहा वीस हजार रुपये किंमत ठीक आहे, इतकी किंमत कुठून आणायची? मग आम तात्याचं नियोजन काय, जेव्हा पाट नवीन येईन ते लागवड झाल्यानंतर नवीन अशा बारके छोटे छोटे आतमध्ये मारीत नाही ना तात्या.
नाही मारे.
आता आता ह्याची पैदास बघा, ही छोटे छोटे असे छान छान करड इथं. तर ह्यांचे ती बघा कान, त्याच्यावर तुम्ही अंदाज लावा. हे सगळं
दुसरं कुठे गेलं?
बारकाले बारकाले पाठी ठेवणार तात्या, त्याची परत लागवड होणार, परत त्यांना दोन दोन होणार.
इकडे सोड, इकडे सोड.
पण ती सरकारचा नियम इथं लागू होतो, हम दो हमारे दो. आण आणि इकडे चल तिकडे. हे बघा, हे दोन झालेले. तात्या, हे काय आहे ते जुळे म्हणायचं काय म्हणायचं?
हा, पाडबोकड जुळे.
पाडपाड बोकड जुळे येते. हे बघा.
आणि त्या शिळीची आहेत पुढच्या, त्या शिळीची येते समोरच्या.
हा ठीक आहे, घ्या ह्या पलीकडल्या. आणि यांचं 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 अलीकडे या तुम्ही तात्या, तुम्हाला काय अडचण नाही याला.
नाही पण जवळ जवळच्या जवळच्या जवळच्या
तर अं, यांची फॅट किती असते तुम्हीच सांगा एकदा. म्हशीच्या पुढे का नाही?
म्हशीच्या पुढे इकडे, म्हशीच्या पुढे
हा, आणि एक एक शेळी किती लिटर दूध देते एका टायमाला?
एका टायमाला तीन लिटर दूध.
म्हणजे दोन टाइम काढता का एकच टाइम?
नाही, दोन टाइम काढतात.
मग सहा लिटर दूध काढता तुम्ही.
हम्म.
बघा, आणि आता ही शेळीचं दूध किती फॅट असते, त्याचं दही, दूध, तूप काही करू शकता तुम्ही, लोणी करू शकता. आणि हे आमचं तीस चाळीस शेळ्यांचं नियोजन आहे, पण जसं जसं शेळी असं आता ही पाट जन्माला आली, हिला दोन होणार परत, असं करून करून आम्हाला मोठं करायचं साम्राज्य.
हम्म.
आणि मग आणि तात्यांची झोपायची जागा दाखवा. ही ही झोपायची जागा इथं एक, आणि ही माझ्या मागे मागं बोर्ड, ही सगळी सोय केलेली. पलीकडच्या बाजूला कुट्टी मशीन आहे ना, बाहेर घेतली का?
कुठे मशीन इकडे बाहेर घेतली. हम्म.
आणि ह्यांना सगळा मुरघास, अं, कांद्याची पात, अजून काय काय आपल्याकडं, उडदाचं बुसकाट, ही सगळी सोय आहे.
उडदाचा बसता.
आणि कुणाला काय विचारायचं असेल, आमच्या तात्या येतं, अजिबात आ- मी नंबर देणार नाही, कारण की आवर्जून तात्यांना भेटाया. तात्या खूप चांगली माहिती सांगू शकतात कसे सांभाळायचे. आणि त्यांचं हे सगळं योगदान एकट्याचं नाही आहे, ह्याच्यासाठी आमचा शिवा पण सो- सोबतीला असतो, एकट्याचं काम नाही. आणि असे जर अं, काहींना लोकांना हिंडाय फिरायची जास्त सवय असली ना, तर त्यांना घरी बांधून ठेवायसाठी असलं तर नक्कीच करा, बरोबर आहे ना? हा, हिंडायचा चान्सच नाही गुरंती गेलो.
हा, नाही नाही, येण्याच्या यांचं नाही.
जरी गेलं चुकून लग्नाला एखाद्या कार्यक्रमाला, तर संध्याकाळी घरीच यावं लागतं. एवढं सोपं नाही असं सांभाळणं. काही जसं M P S C, U P S C तुझ्यासारखे बलिदान देते, तसे ह्याच्यासाठी पण थोडं सॅक्रिफाईस करावं लागतंय.
हा
माझी पण इच्छा आहे, पण बघू आता आमचं हळूहळू नियोजन कसं करायचं. हे तात्या करून दिलं तर तात्या पण तात्याच्याच व्या- ह्याच्यात आमचं थोडे पैसे आलो, शेळ्या टाकू आम्ही यांच्यात, आहे का नाही?
हा, टाकायचंच मग.
चला.